अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा तो कालच्यासारखाच सुसज्ज आणि सुशोभित दिसला. आज मी इकडे येणार नाही असे मुकुलिकेला सांगून मी गेलो होतो. असे असून तिने ही सारी सिद्धता ठेवावी याचे मला नवल वाटले. माझ्या मागोमाग ती महालात आली. तिच्या हातात मद्याची एक सुंदर सुरई होती. मी लटकी गंभीर मुद्रा धारण करून तिला म्हणालो, इथं मद्य ठेवायचं नाही अशी आईची आज्ञा आहे ना? ती हसून उद्गारली, मी आपली दासी आहे, आपली इच्छा. बोलता बोलता तिने एका चषकात मद्य ओतून तो माझ्या हातात दिला. मी तो तोंडाला लावता लावता मुकुलिकेला विचारले, मी येणार नाही म्हणून सकाळी सांगितलं होतं तुला, असं असून छे छे, म्हणजे मी संध्याकाळी येणार आहे असंच सांगून गेला होता आपण. काहीतरी बोलते तू. खरं सांगू? करंगळी उगीच दातात धरल्यासारखे करून ती म्हणाली, बायकांचं लक्ष पुरुषांच्या जिभेकडे नसतं, ते डोळ्याकडे असतं. सूर्य उगवत होता आणि मावळत होता. सूर्योदयानंतर अशोकवनातून नगरात यावे, आईची आणि बाबांची चरणधुली मस्तकी घ्यावी, मग सावकाश माधवाकडे जावे, त्याच्या संगतीत काव्य, नृत्य व संगीत यांच्या आस्वादात स्वतःला विसरून जावे आणि सूर्यास्तानंतर अशोकवनात परत यावे असा माझा क्रम चालला होता. एकदा वाटे, तान्ह्या मुलासारखा हा जीवनक्रम आहे. ते जागे होते, दूध पिते, हात पाय हलवून खेळते आणि थोड्या वेळाने पुन्हा झोपी जाते. दिवसातून 18-20 तास ते निद्रामग्न असते. यामुळे चिंता, दुःख, मृत्यू यांच्या काळ्याकुट्ट सावल्या त्यांच्या मनाला स्पर्श करू शकत नाही. एकदा वाटे, छे, ही केवळ आत्मवंचना आहे. मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी असते. ती पायरी आपण उतरलो, ती मोठी मोहक रत्नखचित अशी पायरी आहे. पण कितीही सुंदर असली तरी ती अधपाताची पायरी आहे. ही पायरी आपल्याला कुठे नेणार आहे? भीषण गर्तेत, भयान दरीत, सप्तपाताळात. एखाद्या क्षणी माझ्या मनातले हे द्वंद्व अत्यंत भीषण स्वरूप धारण करी. दोन उन्मत्त हत्तींची टक्कर सुरू व्हावी, त्यांची अंगे लाल रक्ताने माखून जावीत, त्वेषाने पुढे येणाऱ्या एकाचा सुळा भाल्यासारखा दुसऱ्याच्या अंगात घुसावा, दुसऱ्याने तितक्याच त्वेषाने वर केलेली सोंड प्रहाराकरता उचललेल्या गदेसारखी भासावी आणि हे सारे भीतभीत दुरून पाहणाऱ्या चिमुकल्या बालकाचे मन गुदमरून जाऊन हे दृश्य पाहता पाहता त्याने मूर्छित पडावे. तशी माझी स्थिती होई त्या क्षणी.
पण असा क्षण क्वचित येई. एके दिवशी संध्याकाळी एक कलापूर्ण शृंगारिक नृत्य पाहून मी आणि माधव परतलो. माधवाला त्याच्या घरी सोडून मी रथ अशोकवनाकडे नेण्याची सारथ्याला आज्ञा केली. इतक्यात वाड्यावरून एक दूत अमात्यांचा निरोप घेऊन आला. बाबा चांगले शुद्धीवर आले होते. ययू कुठं आहे म्हणून ते एकसारखे विचारित होते. बाणाच्या वेगाने मी वाड्यावर पोहोचलो. बाबांच्या महालात गेलो. त्यांची मुद्रा विलक्षण निस्तेज दिसत होती, ग्रहण लागलेल्या सूर्यासारखी. माझ्या मनात चर्र झाले. बाबांनी मला जवळ बसवण्याकरता उजवा हात वर करण्याचा प्रयत्न केला, पण तो उचलताना त्यांना फार कष्ट होत असलेले दिसले. मला भडभडून आले. माझ्या बाळपणाच्या दुखण्यात याच हाताने मला धीर दिला होता. पहिल्या वहिल्या चिमुकल्या पराक्रमात याच हाताने मला प्रोत्साहन दिले होते. तो हात हे माझे छत्र होते. तो हात आता माझ्या पापण्यांच्या कडा नकळत ओलावल्या. बाबांनी माझ्याशिवाय सर्वांना महालातून जाण्याविषयी खुणेने सुचविले. दासी गेल्या, अमात्य गेले, राजवैद्यही गेले. आई 5-10 पळे घुटमळली. पण बाबांना मला एकट्यालाच काहीतरी सांगायचे आहे हे लक्षात येताच किंचित अनिच्छेनेच तीही बाहेर गेल्यावर तिने महालाचे दार लावून घेतले. बाबांच्या उशाशी अनेक मात्रा, चूर्णे, भस्मे आणि चाटणे ठेवली होती. त्यातच मद्याची एक चिमुकली सुरई होती. तिच्याकडे कष्टाने बोट दाखवीत बाबा म्हणाले, मला थोडं दे मद्य. राजवैद्य बाबांना मधून मधून घोटभर मद्य देतात हे मी पाहिले होते. म्हणून चषकात मी अगदी थोडे मद्य ओतले. तो चषक त्यांच्या तोंडापाशी नेला. त्या प्याल्याकडे रोखून पाहत ते म्हणाले, पेला, पेला भरून दे मला. पण बाबा, तुमचं पथ्य. ते विषण्णपणे हसले. मला तुझ्याशी पुष्कळ बोलायचे आहे. ते बोलायला शक्ती हवी मला. भरपूर दे, उगीच उगीच तीर्थासारखं. मी चषक भरला. तो त्यांच्या तोंडाला लावला. घुटके घेत घेत त्यांनी ते मद्य संपविले. मग थोडा वेळ ते डोळे मिटून पडून राहिले. थोड्या वेळाने त्यांनी ते उघडले. मुद्रेवरून ते उल्हासित झाल्याचे दिसत होते. माझा हात हातात घेऊन ते म्हणाले, ययू, अजून जगण्याची फार फार इच्छा आहे मला. मला आयुष्य देणारा कुणी मिळाला तर त्याला मी माझं सारं राज्यसुद्धा देईन. पण एक दीर्घ सुस्कारा सोडून ते विलक्षण करुण दृष्टीने माझ्याकडे टकमक पाहू लागले. पुरुष सिंह म्हणून बाबांचा त्रिभुवनात लौकिक होता, पण त्यांची ही आत्ताची दृष्टी ती विद्ध हरणाची होती, बेदरलेल्या सशाची होती. ते हळूहळू पुढे म्हणाले, ययू, तुझ्या हाती अतिशय संपन्न असं राज्य देऊन मी जात आहे. जन्मभर तू सुखविलासात लोळत राहिलास तरी ते व्यवस्थित चालेल. मी सिंहासनावर आलो तेव्हा दस्यूंचा फार उपद्रव होता. लोकांना अनेक सुखसोयींची उणीव जाणवत होती. राज्यव्यवस्थाही ते ते जाऊ दे. समृद्ध अशा एका राज्याचा वारसा तुला देऊन मी. बाबा, तुमच्या कर्तव्याची आणि पराक्रमाची मला पूर्ण कल्पना आहे. तुमच्यासारख्या पित्याच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं हे मला, बाबा मध्येच उद्गारले. आणि दुर्भाग्यही. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. काय बोलावे ते सुचेना. बाबांना मिळालेला शाप त्यांच्याशी या उद्गाराचा काही संबंध असेल का, की यतीचे दुःख अजून त्यांच्या मनात सलत आहे? बाबा एक एक शब्द सावकाश बोलू लागले. ययू, तुझ्या पित्यानं इंद्राचा पराभव केला होता. तो स्वर्गाचा राजा झाला होता. हे तू लहानपणापासून ऐकत आला आहेस. पण ते इंद्रपद मला का सोडावं लागलं ही कथा ती कुणीच सांगितली नाही मला. भेसूर हास्य करीत बाबा उद्गारले. राजाचे अवगुण हा त्याच्या मृत्यूनंतर लोकांच्या चर्चेचा विषय होतो. हां, काय बरे सांगत होतो मी तुला? हां, आठवलं. इंद्रपदाच्या लोभानं माझी वृत्ती पलटली. मी गर्वानं फुगून गेलो. माझ्या एवढा पराक्रमी वीर त्रिभुवनात नाही या कल्पनेनं मी मदोन्मत्त झालो. ययू, एक गोष्ट विसरू नकोस. पराक्रमाचा अभिमान निराळा आणि त्याचा उन्माद निराळा. इंद्राणीकडं भोगदासी म्हणून पाहण्यापर्यंत माझा उन्माद परकोटीला पोहोचला. इंद्राणी एका अटीवर माझा स्वीकार करण्याचं कबूल केलं. ती अट म्हणजे माझ्या पराक्रमाला शोभेल अशा अपूर्व वाहनात बसून मी तिच्या मंदिरात जावं. ऋषींनी वाहून नेलेली पालखी हे त्रिभुवनातलं अलौकिक वाहन होईल असंही तिनं सुचविलं. मी उन्मादानं आधीच आंधळा झाला होतो. त्यात कामुकतेची भर पडली. मोठमोठ्या ऋषींच्या खांद्यावर स्वर्गीय रत्नांनी अलंकृत केलेली माझी पालखी मी ठेवली. ऋषी पालखी वाहून नेऊ लागले, पण त्यांची चाल मला मंद मंद वाटू लागली. केव्हाही एकदा इंद्राणीच्या मंदिरात जातो आणि तिच्या लावण्याचा मनसोक्त उपभोग घेतो असं मला झालं होतं. मी चिडलो. वाहकांनी घाई करावी म्हणून त्यातल्या एकाच्या मस्तकावर मी लात मारली. ते अगस्त्य ऋषी होते. त्यांनी तत्काळ शापवाणी उच्चारली आणि शेवटचे शब्द बोलता बोलता बाबांना धाप लागली. ते शब्द किती अस्पष्ट, किती कापरे होते. त्यांना पुढे बोलवेना. त्यांनी पुन्हा मद्याच्या प्यालाकडे बोट दाखविले. आता लगेच त्यांना मद्य देणे हे मोठे कुपथ्य होईल असे वाटून मी स्वस्थ राहिलो. पण त्यांच्या मुद्रेवर प्रतिबिंबित होणाऱ्या व्याधींच्या वेदना मला पाहावेनात. मी पेला अर्धामुर्धा भरला आणि त्यांच्या तोंडाशी लावला. तेवढ्या मद्याने त्यांना पुन्हा हुशारी वाटू लागली. बोलण्याकरता त्यांचे ओठ हलत आहे असे पाहताच मी म्हणालो, आता विश्रांती घ्या तुम्ही बाबा, उद्या बोलू आपण.
उद्या. एवढाच उद्गार त्यांनी काढला, पण त्यात अखिल विश्वातले कारुण्य भरले होते. ते क्षणभंगूर अंतर्मुख झाले. मग शांतपणे म्हणाले, ययू, हा नहुष आणि याची मुलं कधीही सुखी होणार नाहीत असा तो शाप होता. आई बापांच्या चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टींचा वारसा मुलांना मिळतो. सृष्टीचा नियमच आहे. पण या शापाचं शुक्लकाष्ठ जन्मताच तुझ्या मागं लागायला नको होतं असं राहून राहून मला वाटतं. ययू, तुझा पिता अपराधी आहे, त्याला क्षमा कर. एकच गोष्ट लक्षात ठेव, जीवनाच्या मर्यादा कधी विसरू नकोस. त्या मी विसरलो. आणि हताश मुद्रेने बाबांनी डोळे मिटून घेतले. या बोलण्यामुळे त्यांच्यावर फार ताण पडला आहे हे दिसत होते. आता त्यांना पूर्ण विश्रांती हवी होती. पण ते स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होते. मी वाकून कान देऊन ऐकू लागलो. शाप, यती, मरण हे शब्द माझ्या कानावर पडले. मला राहावेना. मी बोलून गेलो, बाबा, यती जिवंत आहे. झंझावाताच्या आवेगाने एखाद्या घराची दारे ताडकन उघडावीत तसे त्यांचे डोळे उघडले. त्यांनी घोगऱ्या स्वरात विचारले, कुठं? पूर्व आर्यावर्तात. कशावरून? मला भेटला होता तो. केव्हा? अश्वमेधाच्या वेळी. ते थरथर कापू लागले. आणि इतके दिवस तू हे माझ्यापासून चोरून ठेवलंस? स्वार्थी, नीच, दुष्ट. मी त्याला परत घेऊन येईन नि माझ्या मागून तो राजा होईल या भीतीनं तू त्याला. त्यांच्या तोंडून पुढचा शब्द निघेना. मात्र ते अशा विचित्र दृष्टीने माझ्याकडे पाहू लागले की नकळत मी ओरडलो, आई! आई, अमात्य, राजवैद्य, दासी सर्व मंडळी आत आली. राजवैद्यांनी लगबगीने कसलेसे चाटण बाबाला चाटविले. थोड्या वेळाने त्यांना बरे वाटू लागले असावे. ते हळूच अमात्यांना म्हणाले, अमात्य, माझा नेम नाही आता. इंद्राच्या पराभवानंतरची माझी ही सुवर्णमुद्रा एकदा मला पाहू दे. ती पाहता पाहता मला मरण येऊ दे. माणसानं विजयाच्या उन्मादात मरावं. बाबांच्या या शब्दांनी आई गडबडून गेली. ती डोळे पुसू लागली. तिचे सांत्वन कसे करावे हे मला कळेना. अमात्य ती सुवर्णमुद्रा घेऊन आले. ती माझ्या हातात द्या, बाबा म्हणाले. ती हातात घेऊन मोठ्या कष्टाने ती उलटी सुलटी करत ते म्हणाले, हिच्यावर माझ्या पराक्रमाची खूण कुठं आहे? धनुष्यबाण, माझं धनुष्यबाण, माझा बाण. अमात्य त्या मुद्रेची एक बाजू बाबांना दाखवून म्हणाले, या बाजूला धनुष्यबाणाचं चित्र आहे. कुठं? कुठं? ही सुवर्णमुद्रा ती नव्हे. मला फसवताय तुम्ही. नाही महाराज, या बाजूलाच ते चित्र आहे. मग ते मला का दिसत नाही? दुसरी बाजू दाखवा मला. अमात्यांनी उलट बाजू बाबांपुढे धरली. बाबा एकाग्र दृष्टीने ती पाहू लागले. मध्येच त्यांनी मला हाक मारली, ययू. मी पुढे झालो. बाबा मला म्हणाले, या सुवर्णमुद्रेवर काही अक्षरे आहेत का? आहेत. ती वाच पाहू. जयतु जयतु नहुष.
ती अक्षरे मलाच का दिसत नाहीत? त्यांनी सुद्धा का कट केलाय माझ्या विरुद्ध? बाबांनी मला ती सुवर्णमुद्रा दोन तीनदा उलटी सुलटी करायला सांगितली. मी तशी ती केली. प्रत्येक वेळी ती एका बाजूला धनुष्यबाण व दुसऱ्या बाजूला जयतू न जयतू नहुष ही अक्षरे मला स्पष्ट दिसली, पण त्यातले काहीही त्यांना दिसत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. ते गदगदलेल्या स्वरात म्हणाले, नाही, मला काही दिसत नाही. जयतू जयतू नहुष, खोटं आहे हे सारं. त्या नहुषाचा आज पराजय होत आहे. मृत्यू तो पराजय करीत आहे. मृत्यू, मला काही दिसत नाही. मला, मला. बोलता बोलता ते निश्चेष्ट झाले. आई आपले हुंदके आवरण्याचा प्रयत्न करीत होती, पण शेवटी त्यांचा स्फोट झालाच. राजवैद्य एका दासीच्या साहाय्याने बाबांना मात्रा चाटवू लागले. चोर पावलांनी मृत्यू महालात शिरला होता. तो कुणाला दिसत नव्हता, पण हृदय गुदमरून टाकणारी त्यांची कृष्णछाया सर्वांच्या मुद्रांवर पसरली होती. मला तिथे उभे राहावेना. दोन्ही हातांनी तोंड झाकून घेऊन मी महालाबाहेर आलो. रडावेसे वाटत होते, पण रडे फुटत नव्हते. थोड्या वेळाने अमात्य आणि राजवैद्य आले. राजवैद्य माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, युवराज, आत्ताच्या मात्रेने महाराजांना आराम वाटत आहे. या क्षणी काळजी करण्यासारखं काही नाही, पण कोणत्या क्षणी काय होईल आता सारा सारा भरीभार परमेश्वरावर. तुम्ही अशोकवनात जाऊन विश्रांती घ्या. महाराजांच्या प्रकृतीत काही चलबिचल झाली तर अमात्य तुम्हाला तत्काळ कळवतील. अमात्यांनी मान हलवून राजवैद्यांच्या बोलण्याला दुजोरा दिला. इथे राहून तरी काय करायचे? आईचे दुःख एखाद्या पुतळ्याप्रमाणे मुकाट्याने पाहायचे. बाबांच्या वेदना बघत एखाद्या दगडाप्रमाणे स्वस्थ बसायचे. माझा रथ राजपथावरून जाऊ लागला. जिकडे तिकडे लोकांचे थवेच्या थवे दिसत होते. कुणी हसत खिदळत होते, कुणी गीते गुणगुणत होती, कुणी चांदण्यात रमतगमत विहार करायला निघाले होते. त्यांच्या त्या सुखाच्या दर्शनाने मी अधिकच दुःखी झालो. अशोकवनातल्या महालात मी पाऊल टाकले तेव्हा मुकुलिका नटून थटून दारात उभी होती. तिच्याशी एक अक्षर देखील न बोलता मी आत गेलो. माझा वेश उतरविण्यासाठी ती पुढे झाली. मी तिला हातानेच नको म्हणून खुणावले. ती चपापली, दुसरीकडे पाहू लागली. माझे मन चडपडत म्हणत होते, ही दीड दमडीची दासी स्वतःला कोण समजते? रंभा, उर्वशी की तिलोत्तमा? तिकडे महाराज मृत्यूशय्येवर पडले आहेत आणि इकडे ही नट्टापट्टा करून मला भुलवू पाहत आहे. आज ना उद्या युवराज सिंहासनावर बसेल, तो राजा होईल. त्याच्याशी असले नाजूक संबंध असले म्हणजे तो आपोआपच आपल्या मुठीत राहील हे लक्षात घेऊन तिने आपले जाळे माझ्याभोवती पसरले असावे. तसे नसते तर प्रत्येक दिवशी नव्या नवरीप्रमाणे नटून थटून ती मला मोहिनी घालण्याचा प्रयत्न का करीत आहे? इथली सारी सूत्रे किती कौशल्याने तिने आपल्या हाती ठेवली आहे. या कानाचे त्या कानाला कळू देत नाही काही.
याचा हेतू दुसरा काय असणार? तिने माझ्याशी केलेली सलगी, माझ्यासारख्या जगाचा अनुभव नसलेल्या तरुणाशी चाललेले तिचे हे प्रेमाचे नाटक, पापाची कल्पनासुद्धा नसलेल्या एका युवकाला अधपाताच्या मार्गाला लावण्याकरता ती करीत असलेली ही धडपड. मुकुलिकेने भीतभीत विचारले, भोजन केव्हा करणार? जेवायचं नाही मला आज. का? माझी इच्छा नाही म्हणून. पण मी आज मुद्दाम. तुझं सारं नाटक कळलंय मला. उद्या सकाळी इथून वाड्यावर मुक्काड्यानं चालते हो. मला तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. तू चल, बाहेर जा. लक्षात ठेव, मी बोलवल्याशिवाय या महालात पाऊल टाकायचं नाही. मी चिडलो होतो, रागवलो होतो. स्वतःवर, जगावर, मृत्यूवर, मुकुलिकेवर. मी काय बोलत होतो हे माझे मलाच कळत नव्हते. मुकुलिका भयभीत मुद्रेने बाहेर गेली. ती भ्याली आहे हे पाहून मला बरे वाटले. अंगावरला वेश न उतरविताच मी शय्येवर अंग टाकले. एकदम मला बाबाची आठवण झाली. ती सुवर्ण मुद्रा, तिच्यावरली ती विजयचिन्हे पाहण्याची त्यांची धडपड. मघाशी त्यांना दिसेनासे झाले होते. आता आता कदाचित त्यांच्या हातापायाची हालचालसुद्धा थांबली असेल. इंद्राला चळाचळा कापविणारा वीर अशी बाबांची कीर्ती त्रिभुवनात दुमदुमत होती. पण आज त्यांना आपला हात हलविणे सुद्धा कठीण झाले आहे. काही घटकांनी त्यांचे शरीर एक निर्जीव काष्ट होईल. मृत्यूची अनामिक भीती माझ्या मनात पुन्हा पिंगा घालू लागली. एखाद्या भ्यालेल्या बालकासारखा मी डोळे मिटून स्वस्थ पडलो. हळूहळू निद्रेच्या राज्यात शिरलो. किती वेळ माझा डोळा लागला होता कुणाला ठाऊक. मला जाग आली ती एका भयंकर स्वप्नामुळे. त्या स्वप्नात बाबांच्या जागी ययाति मृत्यूशय्येवर पडला होता. त्याच्या डोळ्यांना काही दिसेनासेच होते. त्याचे हातपाय गारगार पडत चालले होते. तो बोलू शकत नव्हता, हसू शकत नव्हता, रडू शकत नव्हता. वेडेसारखा मी स्वतःच्या शरीराकडे, त्याच्या प्रत्येक अवयवाकडे पाहू लागलो. देह नाही तर मंजूळ संगीत नाही, तर सुंदर चंद्रोदय नाही. देह नाही तर स्वादिष्ट पक्वाने नाहीत. देह नाही तर सुवासिक फुले नाहीत. देह नाही तर प्रेमळ स्पर्शही नाही. जन्माला आल्यापासून जे सुख मी उपभोगले होते, ज्या ज्या उन्मादाचा मी अनुभव घेतला होता, त्याच्या त्याच्याशी माझ्या देहाचा अगदी निकटचा संबंध होता. मी म्हणून स्वतःचा उल्लेख करणारा ययाति या दोहोपेक्षा भिन्न आहे की नाही हे मला सांगता येत नव्हते. देह निराळा, आत्मा निराळा असे मी लहानपणापासून ऐकत आलो होतो. पण पुन्हा पुन्हा एक प्रश्न माझ्यापुढे एखाद्या अग्निज्वालेप्रमाणे नाचत होता. ययातीच्या शरीर वाचून ययातीचा आत्मा जगातल्या कोणत्या सुखाचा उपभोग घेऊ शकणार आहे? मुकुलिकेवर आपण मघाशी उगीच रागवलो असे वाटू लागले. राजवाड्याच्या चार भिंती या तिच्यासारख्या दासीच्या चार दिशा. तिला बिचारीला बाहेरच्या जगाची काय कल्पना असणार? मला भुलवून आणि फसवून तिला काय मिळणार? युवराज आपले स्वामी आहेत, त्यांच्या सुखात कोणतेही न्यून पडू द्यायचे नाही या भावनेने ती वागली. असे असून मी तिला हाक मारले, मुकुलिके. ती बाहेर दाराशी कान देऊन उभी होती. ती काय कोण जाणे. तिने हळूच दार उघडले, पुन्हा ते हळूच लावले आणि एक एक पाऊल टाकत ती पुढे आली. मंचकाजवळ येताच खाली मान घालून ती उभी राहिली. मी म्हणालो, अशी का उभी राहिली आहेस? तुझं तोंड पाहायची इच्छा नाही असं मी मगाशी म्हटलं म्हणून. ती गालातल्या गालात हसली असावी, पण तिने मान वर केली नाही. मी पुन्हा म्हणालो, एवढीशी थट्टासुद्धा कळत नाही तुला? आता मान वर केलीस तर बरं आहे, नाहीतर घोड्याला लगाम असतो ना, तसं तुझं तोंड फिरवायला उद्यापासून मी एक लगाम. मान वर करून मधुर स्मित करीत मुकुलिका माझ्याकडे पाहू लागली. ती मघापासून बाहेर बहुधा रडत उभी असावी, त्यामुळेच की काय, पाऊस पडून गेल्यावर सृष्टी जशी अधिक सुंदर दिसते तशी ती दिसत होती. मी उठून तिच्या खांद्यावर हात ठेवणार होतो, इतक्यात माझ्या कानावर शब्द पडला, युवराज. मारलीस मला? मी तिला विचारले. तिने मानेने नाही म्हणून सांगितले, पण ती हाक तिनेही ऐकली असावी. ती मंचकापासून झटकन दूर झाली होती. काहुरी बाहुरी होऊन ती दाराकडे पाहू लागली. पुन्हा हाक आली, युवराज. मंचकासमोरच्या भिंतीतून कुणीतरी हाक मारीत होते. मी आश्रमातून आलो. त्या दिवशी अमात्यांनी सांगितलेल्या गोष्टीची आठवण झाली मला. राजवाड्यापासून अशोकवनापर्यंत असलेली भुयार, त्या भुयाराच्या वाटेने कुणीतरी आले असावे. मी भिंतीजवळ जाऊन ती नीट पाहिली. मध्यभागी भिंत पोकळ होती. तिथे दिसेल न दिसेल अशी एक लहान कळ होती. ती दाबताच मधला पुरुषभर उंचीचा भाग झटकन बाजूला झाला. भुयाराच्या वरच्या पायरीवर अमात्यांचा सेवक मंदार उभा होता. तो कापऱ्या स्वराने म्हणाला, युवराज, त्वरा करा, महाराजांचा घटकेचा सुद्धा. तिकडे वळून सुद्धा न पाहता मी भुयारातल्या पहिल्या पायरीवर उतरलो. ते गुप्तदार बंद करून घेतले आणि मंदारच्या मागून एखाद्या कळसूत्री बाहुलीप्रमाणे चालू लागलो.